लोकनेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांनी सर्वसामान्य जनतेस ताकद देण्यासाठी हयातभर संघर्ष केला. त्यांचं स्वप्न साकार करण्याचा आपला प्रयत्न सुरू आहे. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचं नाव जगाला विसरू देणार नाही अशी प्रतिज्ञा आपण केली असून भविष्यामध्ये त्या दृष्टीनं आपली वाटचाल सुरू राहणार असल्याचं प्रतिपादन राज्याच्या ग्रामविकास, जलसंधारण, महिला आणि बालविकास मंत्री नामदार पंकजा मुंडे यांनी केलं. शासनाच्या ग्रामविकास विभागातर्फे शेवगाव येथील आठवडे बाजारामध्ये एक कोटी पंचवीस लाख रुपये खर्चाच्या भाजी मंडई बांधकाम आणि सोयीसुविधा पुरवणे तसेच आमदार सौ मोनिका राजळे यांच्या निधीतून पस्तीस लाख रुपये खर्चाच्या स्वर्गीय गोपीनाथ मुंडे अभ्यासिका केंद्राचं भूमिपूजन नामदार मुंडे यांच्या हस्ते आणि आमदार सौ मोनिका राजळे यांच्या अध्यक्षतेखाली आणि पालकमंत्री प्राध्यापक राम शिंदे, माजी आमदार राजीव राजळे, भाजपाचे जिल्हाध्यक्ष भानुदास बेरड, सरचिटणीस अरुण मुंडे, तालुकाध्यक्ष तुषार वैद्य, महिला आघाडीच्या अध्यक्ष कमल खेडकर, युवा मोर्चा तालुकाध्यक्ष गंगा खेडकर, सरचिटणीस सुनील रासने, कचरू चोथे, जिल्हा परिषद सदस्य हर्षदा काकडे, अशोक आहुजा, गणेश कराड, विलास फाटके, माजी सभापती बापूसाहेब भोसले, वाय डी कोल्हे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाला. त्याप्रसंगी नामदार मुंडे बोलत होत्या. याप्रसंगी नामदार मुंडे म्हणाल्या की शेवगाव पाथर्डी तालुक्यात माझा संघर्ष यात्रेस चांगला प्रतिसाद मिळाला. माझा शब्द प्रमाण मानून या मतदारसंघातील जनतेनं माझ्या उमेदवाराला प्रचंड मताधिक्याने विजयी केलं. त्यामुळे परळी मतदारसंघाएवढाच विकास निधी या मतदारसंघासाठी उपलब्ध करू. ग्रामविकास खात्यामार्फत सुरू असलेल्या जलयुक्त शिवार अभियानास चांगलं यश मिळालं आहे. यापुढील काळामध्ये हे अभियान प्रभावीपणे राबवून महाराष्ट्र दुष्काळमुक्त करण्याचा मानस आहे. शेवगाव शहरामध्ये नगरपालिका झाली असून त्या निवडणुकीत आम्हाला सत्ता द्या, आम्ही शेवगावचा चेहरा मोहरा बदलवू. त्या निवडणुकीच्या प्रचारासाठी मी पुन्हा येणार आहे. ज्येष्ठ नेते दिलीपराव लांडे यांनी आपल्या प्रास्ताविक भाषणात संपूर्ण शेवगाव तालुक्याचा जलयुक्त शिवार योजनेमध्ये समावेश व्हावा, शेवगाव पाथर्डी या दोन शहरांसाठी स्वतंत्र पाणी योजना मंजूर व्हावी, बोधेगाव येथे स्वतंत्र पोलीस ठाणे मंजूर व्हावे आदी मागण्या केल्या. राजीव सुरवसे यांनी सूत्रसंचालन केलं तर सुनील रासने यांनी आभार मानले. News reporter Sandip Dehadray, S nine media, Shevgaon.